ए चल, मी येते आता.
अगं ऐक, सोडतो मी तुला.
नको नको.
अगं एवढा पाऊस पडतो, एवढा लांब जायचंय, एकटी कशाला चाललीयस?
अरे मी जाते, नको काळजी करू.
खरंच जाणार आहेस?
हो.
नीट चालवशील?
हा चल, मी येते.
थांब जरा.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं कर.
चल आता मी येऊ.
ही हुडी घाल. अगं रस्त्यात जाताना थंडी वगैरे वाजली तर हे घे, हुडी घाल.
चल झालं, आता मी येऊ.
रेनकोट कोण घालणार? पाऊस किती पडतोय, रेनकोट कोण घालणार?
झालं, आता मी येऊ.
हा आता कसं, आता तू सावकाश घरी जा.
ठीक आहे, मी येऊ. हॅलो, हा मी पोहोचले घरी. हो हो, नीट आले. तू पोहोचला का?
हो, मी तर कधीच पोचलो. हा ठीक आहे, ठीक आहे. काळजी घ्या. काय तुम्ही कसली वाट बघताय? काय पप्पी बिप्पी काय नाहीये, उपवास आहे तिचा आज.
Excuse me.
Yes.
तुम्ही दोघं एकत्र खूप क्यूट दिसताय.
Thank you.
मी तुम्हाला काही प्रश्न विचारू शकतो का?
हा विचारा ना.
तुमच्या दोघांचे एकमेकांबद्दल काही कंप्लेंट्स आहेत का?
<laughs>
याला आहे ना एखादी गोष्ट एकदा सांगितलेली कधीच ऐकायला येत नाही.
काय?
बघा.
अहो हिला एखादी गोष्ट सांगितली ना त्याचा दुसराच अर्थ काढते.
दुसरा अर्थ काढते म्हणजे मी वेडी आहे. अच्छा, तरी मला डाऊट होताच की तू लपून छपून तंबाखू खातोस.
बघा.
याला आहे ना माझ्यासाठी कधीच वेळ नसतो.
तुझ्यासाठी वेळ नसतो. आलोय नाही तर वेळ काढून बागेत. कोणासाठी? फक्त तुझ्यासाठी. हॅलो सागर, काय मंडळातली काम आहेत? हा एक 5 मिनिटात आलो, 5 मिनिटात.
बघा.
अहो ही दुसऱ्यांचा राग माझ्यावर काढते.
दुसऱ्यांचा राग तुझ्यावर काढते. कोण छपरी आवाज करत चाललंय?
बघा.
याला आहे ना माझा एक पण चांगला फोटो काढता येत नाही.
फोटो काढता येत नाही का? तुला फोटोग्राफी दाखवतो.
बघा.
तुम्हाला सांगतो, जेव्हा ती मला चिडवते ना तेव्हा मी ऐकून घेतो, पण जेव्हा मी तिला रोस्ट करतो तेव्हा रडायला लागते. काय काय झुंगळे.
तू मला जुंगळे म्हंटल? मम्मी.
बघा.
हा आहे ना कुठे घेऊन जायच्या लायकीचाच नाहीये, कारण ह्याला सिरियस सिच्युएशन मध्ये हसायला येतं.
मी सिरियस सिच्युएशन मध्ये हसतो. <laughs> काय पण बोलते का?
बघा.